अवघची संसार सुखाचा करीना.
अवघची संसार सुखाचा करीना, अवघची संसार सुखाचा करीना,
अवघची संसार सुखाचा करीना, अवघची संसार सुखाचा करीना.
आनंदे भरिना तिन्ही लोक, आनंदे भरिना तिन्ही लोक. जाईन गे माय तया पंढरपुरा, जाईन गे माय तया पंढरपुरा, जाईन गे माय तया पंढरपुरा, जाईन गे माय तया पंढरपुरा.
शूटिंग.
तिन्ही लोक आनंद भरिना तिन्ही लोक.
जाईन ग माय तया पंढरपुरा, जाईन ग माय तया पंढरपुरा, जाईन ग माय तया पंढरपुरा, जाईन ग माय तया पंढरपुरा.
भेटले मायरा आपुलिया, भेटल मायरा आपुलिया.
जाईन ग माय तया पंढरपुरा, जाईन ग माय तया पंढरपुरा, जाईन ग माय तया पंढरपुरा, जाईन ग माय तया पंढरपुरा. भेटना मायरा आपुलिया, भेटना मायरा आपुलिया. जाईन ग माय तया पंढरपुरा, जाईन ग माय तया पंढरपुरा, जाईन ग माय तया पंढरपुरा, जाईन ग माय तया पंढरपुरा.
सर्व सुकृताचे फळ मी लाईन, सर्व सुकृताचे फळ मी लाईन,
सर्व सुकृताचे फळ मी लाईन, सर्व सुकृताचे फळ मी लाईन,
सर्व सुकृताचे फळ मी लाईन,
सर्व सुकृताचे फळ मी लाईन, सर्व सुकृताचे फळ मी लाईन, सर्व सुकृताचे फळ मी लाईन.
क्षमा मी देईल पांडुरंगा, क्षमा मी देईल पांडुरंगा.
जाईन ग माय तया पंढरपुरा, जाईन ग माय तया पंढरपुरा, जाईन ग माय तया पंढरपुरा, जाईन ग माय तया पंढरपुरा.
क्षमा मी देईल पांडुरंगा,
क्षमा मी देईन पांडुरंगा. जाईन ग माय तया पंढरपुरा, जाईन ग माय तया पंढरपुरा, जाईन ग माय तया पंढरपुरा, जाईन ग माय तया पंढरपुरा.
भेटन मायरा आपुलिया, भेटन मायरा आपुलिया, जाईल ग माय तया पंढरपुरा.
वाडीला आनंद आनंद झाला मला. आले पाहुणे या बाबाजी साहेबांना करीत नमान, या बाबाजी साहेबांना करीत नमान. आले पाहुणे सैदाने वाडीला आनंद आनंद झाला मला. आले पाहुणे, आले पाहुणे आमच्या या वाडीला आनंद आनंद झाला मला. आले पाहुणे या पाटोळ्या ताईंना करीत नमान, या पाटोळ्या ताईंना करीत नमान. आले पाहुणे आमच्या या वाडीला आनंद आनंद झाला मला. आले पाहुणे.
तू ग एकच नंबर, कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर.
किती पाहिल्या मी गवळणी, तुझं एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी, तुझं एकच नंबर.
कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर. किती पाहिल्या मी गवळणी, तुझा एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी, तुझा एकच नंबर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर.
किती पाहिल्या मी गवळणी, तुझं एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी, तुझं एकच नंबर.
राधा शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर, राधा शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर, राधा शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर. या ग कुंजवनात तू ग भरली मनात, या ग कुंजवनात तू ग भरली मनात.
या ग कुंजवनात तू ग भरली मनात.
या ग कुंजवनात तू ग भरली मनात.
तुझं रंग रूप राधे कस भरलंय डोळ्यात.
तुझं रंग रूप राधे कसं भरले डोळ्यात.
तुझं रंग रूप राधे कस भरलंय डोळ्यात.
तुझं रंग रूप राधे कसं भरले डोळ्यात.
किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर.
किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर.
तुझ्या मनात मन माझ कस बसलंय गुंतून.
तुझ्या मनात मन माझ कसं बसलंय गुंतून.
तुझ्या मनात मन माझ कस बसलंय गुंतून.
तुझ्या मनात मन माझ कसं बसलंय गुंतून.
निळ्यानं बसलं सारं आलं आला आलंय आसमान.
निळ्यानं बसलं सारं
कसं भरलंय आसमान. निळ्यानं बसलं सारा कसं भरलंय आसमान.
निळ्यानं बसलं सारं कसं भरलंय आसमान.
किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर.
किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर.
एका जनार्दनी गवळण किती सांगू मी समजावून.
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 तुझ्या प्रेमासाठी राधे आलो गोकुळ अवतरून.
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 तू किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर.
किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर, किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर, किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर.
एकदा परत एकदा परत एकदा म्हणा.
धन्यवाद. यानंतर माननीय श्री बाबाजी रामचंद्र काळे आपले मनोगत व्यक्त करतील.
पाऊस यायला लागलेला आहे, एक दोनच मिनिटं फक्त इकडे लक्ष द्या. आपल्या खेड तालुक्यातील प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक महिलेला सामुदायिक देवदर्शन व्हावं या भूमिकेतून मी असेल, माझा मित्रपरिवार असेल आणि ज्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या माध्यमातून मी काम करत आहे त्या सहकारी मित्रपरिवारांच्या सहकार्यानं संपूर्ण खेड तालुक्यातील महिलांना देवदर्शन यात्रा गेले पंधरा दिवसापासून सतत या ठिकाणी सुरू आहे. रोज या ठिकाणी सर्व महिला आल्याच्या नंतर या ठिकाणी गाड्या उभ्या.
काळे आपल्या शुभेच्छा देतील, आपले प्रस्थान घे. साईडला थांबलेल्या सर्व महिलांना विनंती असेल आपण समोर येऊन थांबावे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.